मी शेगाव शिवसेना शहर प्रमुख शिंदेगट संतोष लिप्ते. शेगाव तालुक्यामध्ये ग्रामीण 10 ते 12 गावामध्ये ज्याप्रमाणे केस गळतीची एक संकट ओढावलेलं आहे, त्याच्यामधून बऱ्याचशा लोकांचे केस गळती झालेली आहे. त्यासाठी या जिल्ह्याचे खासदार व केंद्रीय आरोग्यमंत्री व आयुष मंत्रालय प्रतापरावजी जाधव यांनी प्रत्येक गावाला भेट देऊन नागपूरची मेडिकल कॉलेजची टीम असेल, अकोला मेडिकल कॉलेजची टीम असेल, मुंबईची टीम असेल, मद्रासची, त्या सर्व टीम इथं येऊन दाखल होऊन सर्व पेशंटला भेटून त्यांचे सॅम्पल घेऊन व या रोगावर निदान लवकरात लवकर लागण्यासाठी त्यांनी 5 ते 7 दिवसाचा वेळ मागितलेला आहे. लवकरात लवकर या केस गळतीचं निदान लागेल. पण मला सांगावंसं वाटते की जे आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर देशाचा भार आहे, त्यांना पूर्ण देशात फिरावं लागते आणि जिल्ह्यातील प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी मी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना मागणी करतो की आमच्या जिल्ह्याला लवकरात लवकर पालकमंत्रीपद तुम्ही पालकत्व द्यावं, जेणेकरून प्रशासन हाताळण्यासाठी आणि चालवण्यासाठी एक योग्य व्यक्ती मिळेल आणि प्रशासन चांगल्या प्रकारे चालेल आणि होणाऱ्या रुग्णांच्या त्रासाला कुठंतरी न्याय मिळेल, ही माझी रास्त मागणी आहे. जिल्ह्यासाठी लवकरात लवकर पालकमंत्रीपद देण्यात यावं, हीच माझी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे.
कुणाला भेटलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
हा सर्वस्व अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, त्यांनी कोणालाही द्यावं, परंतु लवकरात लवकर आमच्या बुलडाणा जिल्ह्याला पालकमंत्रीपद द्यावं ही विनंती.